नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. नाशिक महसूल विभागामध्ये नऊशे प्लस जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही पदं रिक्त आहेत. या पदाबद्दल माहिती घेऊया. या पदांमध्ये महत्त्वाची अशी पदं आहेत ज्यामध्ये नायब तहसीलदार पण आहे, तलाठी पण आहे, महसूल कर्मचारी ज्याला आपण काय म्हणतो आता कृषी अधिकारी म्हणतो आपण त्याला, ते पण आहे आणि शिपाई पदं पण आहेत. सो ही सरळ सेवेतनं पण आणि एम पी एस सीतनं भरली जाणारी ही पदं रिक्त आहेत. तुम्हाला माहिती असेल की रिसेंटली काही पदांच्या जाहिराती येणार आहेत. कोणकोणत्या पदांच्या जाहिराती आहे थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. बघा, नऊशे सव्वीस पदं रिक्त आहे नाशिक महसूलमध्ये. तलाठी, महसूल अधिकारी, शिपाईसह महत्वाची पदं रिक्त आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की सिंहस्थ कुंभमेळा येणार आहे दोन हजार सत्तावीस मध्ये. सो या राहिलेल्या दिवसांमध्ये ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. त्यातल्यात अजून महत्वाचं की या पंचवीस मध्ये ती जाहिरात येणं अपेक्षित आहे. का? कारण हे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अगेन्स्ट या कर्मचाऱ्यांना प्रॉपर ट्रेनिंग देऊन प्रॉपर ठिकाणी त्यांचं रिक्रुटमेंट झालं पाहिजे, यासाठी ही जाहिरात या वर्षाच्या एंडपर्यंतच येणं अपेक्षित आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की ही एक्झाम I P S किंवा टी सी एस घेणार आहे, महानगर महानगरपालिका टी सी एस तुमची एक्झाम घेणार आहे. सो ही पण जाहिरात जून जुलैच्या दरम्यान येणं अपेक्षित आहे. जेवढी माहिती माझ्यापर्यंत मिळालेली आहे, जून किंवा जुलैमध्ये जाहिराती हंड्रेड पर्सेंट येणार आहे. एक आहे मनपा जाहिरात, एक आहे नगर परिषद जाहिरात आणि एक आहे तलाठीची जाहिरात. या तिघही जाहिराती येणं अपेक्षित आहे. हे तुम्हाला नाशिकबद्दल नाही तर पूर्ण महाराष्ट्राबद्दल बोलतोय. महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांच्या जाहिराती येणार आहे. तलाठी पूर्ण राज्यभर येणार आहे आणि नगर परिषद सुद्धा पूर्ण राज्यभर जाहिरात येणार आहे. आता महसूल विभागाची महत्वाची बातमी आलेली ती सांगण्याच्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, आत्मविश्वासाने, तुमच्या सगळ्यांच्या मदतीने इग्नाइट अकॅडमीने वन मिलियनचा हा आकडा पार केला आहे. सबस्क्राईब आपले वन मिलियन झाले, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन. तुमच्यासाठी आम्ही एक महत्त्वाची घोषणा पण केली आहे की तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा कोणताही कोर्स फिफ्टी पर्सेंटमध्ये घेऊ शकता. ही ऑफर तुम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत असणार आहे. सो लगेच तुम्हाला अपेक्षित असेल ती जे बॅच असेल ती बॅच लगेच जॉईन करा, कारण जाहिरात येणार आहे मनपा, नगर परिषद, तलाठी आणि तत्सम जाहिराती. ओके, सो त्यासाठी तुम्हाला कोड जो वापरायचा आहे तो इग्नाइट वन एम या नावाने हा कोड वापरायचा आहे. चला, ही महत्वाची बातमी आली बघा. अधिकारी कर्मचाऱ्यांची नऊशे सव्वीस पदे रिक्त आहे. सकाळी बातमी दिली आहे, तारीख आहे सत्तावीस तारीख, नाशिकची बातमी आहे. महसूल विभाग कामाचा अतिरिक्त ताण सर्वसामान्यांचे परवड होते. इथे ते बघितलं तर भरपूर सारे डिपार्टमेंट महसूलच्या अंतर्गत येतात, त्यामध्ये भरपूर सारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त आहे. या जागा कोणत्या कोणत्या रिक्त आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी गट अ आणि ब ची मंजूर चारशे पंच्याऐंशी, कार्य चारशे त्रेपन्न आहे, बेचाळीस रिक्त आहे. गट क आणि ड ची पाच हजार नऊशे त्रेपन्न आहे, पाच हजार एकशे नऊ मंजूर आहे, चारशे चौऱ्याऐंशी रिक्त आहे. अशी टोटल जर बघितली नऊशे सव्वीस पदं रिक्त आहे. फक्त नाशिक विभागाचं बोलतो मी तुम्हाला. विभागात शहात्तर निलंबित पण झाले आहेत, म्हणजे निलंबित झाल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा हा ताण इतर कर्मचाऱ्यांवरती येतो. ह्या महसूल विभागामध्ये पाच जिल्हे येतात बघा, ज्यामध्ये तुम्हाला माहिती असेल धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर किंवा अहिल्यादेवीनगर आणि नाशिक ह्या पाच जिल्ह्यांमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस ते आजतागायत एकूण शहात्तर जणांचे निलंबन करण्यात आले. त्यामध्ये गट क चे सर्वाधिक आहेत बासष्ट कर्मचारी, गट अ चे पाच, गट ब चे सहा, गट ड चे तीन असे निलंबन झाले अधिकारी आणि कर्मचारी आहे. आता या ठिकाणी विभागात महत्वाचं काय, धुळे, जळगाव, अहिल्यानगर निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची रिकामी आहे. निवासी उपजिल्हाधिकारी पाहिजे ते रिक्त आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांची अठरा पदं रिक्त आहे, एकोणावीस नायब तहसीलदारांची पदं रिक्त आहे. आणि महत्वाचं मी स्टार करतो, महसूल सहाय्यक तीनशे पंधरा, ज्याला आपण कृषी सहाय्यक म्हणतो, असे तीनशे पंधरा पदं इथे रिक्त आहे. I think कृषी सहाय्यक म्हणा असं असावं, मला जेवढं माहिती आहे, कदाचित मी चुकीचं असेल, पण महसूल सहाय्यक तीनशे पंधरा पदं रिक्त आहे. तलाट्याची दोनशे शहात्तर पदं एकट्या नाशिक विभागात रिक्त आहे, पाच जिल्ह्यात रिक्त आहे. पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर जवळपास पंचवीसशे सव्वीसशे पदांची जाहिरात तलाट्याची अंदाजित आहे, येऊ शकते, तयारीत राहा. त्यानंतर गट ड मधील शिपायांची एकशे बहात्तर पदं रिक्त आहे. अनुकंपाचे गट क चे सात आणि गट ड चे बत्तीस नियुक्ती सुद्धा रिक्त आहे, बाकी आहे. सो अशा टोटल जवळपास नऊशे सव्वीस पदांची भरती नाशिक विभागाची रिक्त आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना नाशिक विभागामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये काम करण्यास इच्छुक असेल त्या उमेदवारांनी तयारीत राहा, कारण तुम्हाला जर काय म्हणजे आपण टार्गेट एकच जिल्हा ठेवायचा असेल तर अभ्यास खूप चांगला करावा लागेल, चांगले मार्क पाडावे लागतील तर तुम्हाला योग्य त्या ठिकाणी योग्य ती नोकरी मिळू शकते. आणि खूप चांगले पदं आहेत, ह्या पदांची जाहिरात येणं अपेक्षित आहे. कोणत्या कोणत्या जाहिराती येणं अपेक्षित आहे बघा, नाशिक संदर्भात नाशिक मनपाची जाहिरात येणं अपेक्षित आहे. नाशिक मनपामध्ये जवळपास सहाशे पंचवीस पदं आतापर्यंत जी माहिती आहे ती पदे भरती प्रक्रियामध्ये राबवली जाऊ शकते मनपामध्ये. दुसरं तलाठीमध्ये आत्ताच बघितलं आपण, तलाठीमध्ये जवळपास नाशिक विभागामध्ये दोनशे शहात्तर पदं आहे. नगर परिषदची अपडेट थोड्या दिवसात मी तुम्हाला देतो, पण नगर परिषदचा विचार केला साधारणतः इथे सुद्धा तुम्हाला तीन हजारापर्यंत या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ही भरती राबवली जाऊ शकते. हे आकडे मी तुम्हाला जी माहिती न्यूजपेपरला किंवा संबंधित पत्रक असतात शासनाचे त्यामार्फत तुमच्याकडे मी देत असतो. सो ही अंदाज येते, यापैकी सरकार किती जागा काढतं, ऐंशी टक्के भरती करतं, सत्तर टक्के करतं माहित नाही आपल्याला, पण ह्या जागा रिक्त आहे, एवढी जागा येणं, एवढ्या जागेसाठी ऍड येणं अपेक्षित आहे. आता ही बिफोर तुम्हाला फक्त माहिती देण्याचं काम मी करतोय, बाकी तुम्ही ठरवायचंय आता लगेच अभ्यासाला लागायचं की निवांत सध्या झोप काढायची मग नंतर बघू ऍडवरती, तुमच्यावर डिपेंड आहे. पण जर जे अभ्यासू आणि ज्यांना सरकारी नोकरी पाहिजेच आहे, कारण येणं घेण्या प्रकारे खूप काय म्हणतो प्रेशर येणं असतं, मग करिअरचं टेन्शन असतं. सो आत्तापासून जर अभ्यासाला लागलात ना, ह्या जाहिराती येणारच आहे, थोडा लेट होतील, लवकर येऊ शकतात.
पण येणार तर आहे ना, मग अभ्यासाला तुम्ही लागलं पाहिजे, प्रॉपर अभ्यास केला पाहिजे. आत्ता वेळ पुष्कळ आहे तुमचा, म्हणून प्रॉपर अभ्यास तुमचा होऊ शकतो. या संदर्भात इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती सगळ्या मार्गदर्शनच्या बॅचेस अवेलेबल आहे आणि विशेष म्हणजे तुम्हाला ही पन्नास टक्के ऑफमध्ये सध्या बॅचेस अवेलेबल. किती? पन्नास टक्के ऑफ. तुम्ही आत्ता ही बॅच जर घ्यायला गेला तर तुम्हाला वन मिलियनच्या अगेन्स्ट आम्ही ही ऑफर लॉन्च केली आहे. तुम्हाला कोणतीही बॅच पन्नास टक्क्यांमध्ये अवेलेबल आहे. एकोणतीस मे पर्यंत फक्त ही व्हॅलिडिटी आहे. सो आजच तुम्हाला जर अपेक्षित असेल की बॅच लगेच तुम्ही घेऊ शकता. काही अडचण असेल तुम्हाला तर आमचा हेल्पलाईन नंबर मी तुम्हाला देतो, या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. अजून तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.